नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 25 मार्च मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. आता राज्यात 10,000 पोलिसांची भरती केली जाणार आहे. 15 सप्टेंबर 2025 पासून ही भरती केली जाणार आहे. गृह विभागाने 2024 व डिसेंबर 2025 पर्यंतची रिक्त पोलिसांची पदे भरण्याची मान्यता दिली आहे. त्यानंतर आता लवकरच पोलीस भरती सुरू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, नौदलात अग्निवीर पदांसाठी भरती केली जाणार आहे. या पदांसाठी येत्या 29 मार्चपासून अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. नौदलाकडून 2026 बॅचसाठी MR matric recruit आणि SSR वरिष्ठ माध्यमिक रिक्रूट पदांसाठी भरतीसाठी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 100% अनुदानावर विहीर, विहिरीमध्ये बोरिंग, शेततळ्यासाठी मल्चिंग, सूक्ष्म सिंचन, PVC pipe, जुनी विहीर दुरुस्त करता येते, त्यासाठी 50,000 रुपयांच्या अनुदानाची तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, बॉक्स ऑफिसवर गेल्या काही दिवसांपासून विकी कौशलचा छावा धुमाकूळ घालत आहे. या चित्रपटाने आतापर्यंत 5083.35 कोटी रुपयांची कमाई केली आहे. तर आता छावा संसदेत दाखवला जाणार आहे. माहितीनुसार गुरुवारी संसद भवन ग्रंथालय इमारतीतील बालयोगी सभागृहात छावा दाखवला जाणार आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय मंत्री देखील उपस्थित राहणार आहेत. याचबरोबर संभाजी महाराजांची भूमिका साकारणारा विकी कौशल आणि चित्रपटातील इतर स्टारकास्ट उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यातील वैद्यकीय शिक्षण विभागाअंतर्गत असलेली वैद्यकीय महाविद्यालये आणि रुग्णालयांमध्ये मागील 2.5 वर्षांपासून आरोग्य व्यवस्थापन माहिती प्रणाली बंद असल्याने रुग्णांना हाताने औषधचिठ्ठी लिहून दिली जात आहे.
त्यामुळे रुग्णांची वैद्यकीय माहिती संकलित होत नसल्याने रुग्णांवर उपचार करताना डॉक्टरांना पुन्हा पुन्हा रुग्णांकडे विचारणा करावी लागत आहे. तसेच माहिती उपलब्ध नसल्याने संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना माहिती उपलब्ध होण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे ही प्रणाली सुरू करण्यासाठी आवश्यक यंत्रसामग्री खरेदी करण्याची प्रक्रिया वैद्यकीय शिक्षण विभागाकडून सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच राज्यातील सर्व रुग्णालयांमध्ये HMIS प्रणाली सुरू होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागात खात्यात सुधारणा करण्यासाठी ठोस पावले उचलली जात आहेत. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा मजबूत करण्यासाठी 450 वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली आहे. आणखी 1500 वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या पदभरतीसाठी येत्या 10 एप्रिलला विज्ञापन प्रसिद्ध करण्यात येत असल्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी विधानपरिषदेत सांगितले आहे.